नमस्कार भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांतीचे महत्त्व. ही संक्रांती का विशेष मानली जाते, या दिवशी काय करावे आणि काय करू नये, साडी व बांगड्यांचे शुभ रंग कोणते आणि यावर्षी मकर संक्रांतीला एकादशी व्रत असल्यामुळे कोणते नियम पाळावेत, तसेच या दिवशी कोणते दान केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. मकर संक्रांती हा सूर्याचा सण आहे. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. या घटनेला उत्तरायणाची सुरुवात म्हणतात. उत्तरायण काळ देवांसाठी अत्यंत शुभ मानला जातो. महाभारतातील भीष्म पितामहांनीही उत्तरायणातच देहत्याग केला होता. पौराणिक कथेनुसार सूर्यदेव आणि त्यांचा पुत्र शनिदेव यांच्यात मतभेद होते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करून शनिदेवांच्या घरात गेले. याचा अर्थ असा की या दिवशी द्वेष, राग आणि अहंकार सोडून नातेसंबंध सुधारावेत. म्हणूनच या दिवशी आपण म्हणतो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तीळ उष्ण असतो, तो शरीरातील आणि मनातील वाईट प्रवृत्ती नष्ट करतो, तर गूळ गोडवा निर्माण करतो. म्हणजेच राग विसरून प्रेमाने वागण्याचा हा संदेश आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे. स्नानानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. घरात स्वच्छता करून रांगोळी काढावी आणि तोरण लावावे. तिळगुळ, वाण आणि हल्दी कुंकू द्यावे. गरजू लोकांना अन्नदान करावे. या दिवशी भांडण, कटू बोलणे, खोटे बोलणे टाळावे. मद्यपान आणि मांसाहार करू नये. हा दिवस शुद्ध विचार आणि शुद्ध आचरणाचा आहे. मकर संक्रांतीला तेजस्वी आणि शुभ रंगांची साडी घालणे लाभदायक मानले जाते. पिवळी, केशरी, लाल, गुलाबी आणि हिरव्या रंगाच्या साड्या शुभ असतात. काळा आणि फार गडद निळा रंग टाळावा. बांगड्यांमध्ये हिरव्या, पिवळ्या, लाल आणि सोनेरी रंगाच्या बांगड्या घालाव्यात. हिरवी बांगडी समृद्धीचे प्रतीक आहे. पिवळी ज्ञान आणि सौभाग्याचे प्रतीक आहे, तर लाल रंग शक्ती आणि सौख्य दर्शवतो. जर मकर संक्रांतीला एकादशी असेल तर काही विशेष नियम पाळावे लागतात. या दिवशी भगवान विष्णूचे पूजन करावे. नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. पूर्ण उपवास किंवा फलाहार करावा. धान्य, तांदूळ, गहू, कांदा आणि लसूण टाळावे. तिळाचा वापर फक्त दानासाठी करावा.
मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला फार महत्त्व आहे. तीळ, गूळ, तांदूळ, गहू, उबदार कपडे, चादर, भांडी आणि अन्न. सूर्यदेव आणि शनिदेव दोघेही प्रसन्न होतात. असे दान केल्याने रोग नष्ट होतात, आर्थिक अडचणी कमी होतात आणि घरात सुखशांती नांदते. या दिवशी सूर्यास्ताच्या आधी गायीला गूळ आणि चारा द्यावा. घराच्या मुख्य दारात हळदकुंकू लावून दिवा लावावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर जाते आणि सकारात्मक शक्ती वाढते. मकर संक्रांती हा केवळ सण नाही, तो नवीन सुरुवात, गोड बोलणे आणि दानधर्माचा संदेश देणारा दिवस आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जय सूर्यदेव.